Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजले सकाळचे 6:30. मी उठलेले, आमच्या घरातले सगळेजण उठलेले आहेत आणि आता मला करायचं आहे डब्बा. तोंड वगैरे काही धुतलेलं नाही आणखी. इकडे ठेवले मिस्टरांना पाणी. डब्बा झाल्याच्यानंतर तोंड वगैरे धुते आणि मग नंतर दुसरे कामं करते. इकडं मळलेलं आहे पीठ, इकडं झालेली आहे अंडाची भुर्जी आणि इकडं ठेवलं चहाला. आता घेतलेला आहे आम्ही चहा आणि चपाती, मी आणि आईनं. आमचं पिल्लू तिकडं प्लास्टिकला खेळायले. तर आता आमच्या पिल्लूला पण आंघोळ घालून झालेली आहे आणि आता मला हे सगळं किचन जे आहे, आता हे पूर्ण किचन मला घासून घ्यायचे, भांडे वगैरे घासायचे आहेत. भांडे घासलेले नाही आहेत आणखी. तर हे असा सगळा पसारा पडला आहे आणि इकडचं हे पण पूर्ण क्लीन करून घ्यायचे. ह्याच्यातले पेपर खराब झालेत ते पण काढून टाकायचेत आणि हे वरच्या रॅकमधले पण. तर पहिल्यांदा किचन ओटा घासून घेते, गॅस वगैरे घासून घेते, भांडे घासून घेते. तर भांडे आता सगळे घासून झालेले आहेत. आता हे किचनच्या खालचं आणि हे इकडचं सगळं क्लीन करून घ्यायचं आहे. तर इथं हे अशा प्रकारे टाकलेत सगळे पेपर. तिकडं पलीकडं माठ ठेवलाय आणि हे जे हा जो ट्रे आहे याच्यात पण पेपर टाकलेला आहे. कांदा एकच आहे, बटाटा एकच आहे, वांगे 4 आहेत आणि मिरच्या. याच्यात हा कढीपत्ता आहे पडलेला, त्या दिवशी आणला होता 2-3 दिवसापूर्वी.
काय झालं पिल्लू? इकडे चल, मला काम करू लाग, इकडे चल. ए बंपिया, अय पोगडे पोगड्या पोगड्या पोगड्या, बघते कसे ग, कसे बघते. दिसले की लगेचच हसू येते आम्हाला, है का नाही पिल्लू? म्हण बरं, आबा तेवढ्या सगळ्या कॅरी बॅग घेऊन जावा म्हणा गावाकडे. त्या दोन पिशव्या आबाला दिल्यात कॅरी बॅगच्या सगळ्या, कारण आमच्याकडे भरपूर झालेत कॅरी बॅग. हा ना पिल्लू, आम्ही कॅरी बॅगलाच खेळतात. आबा ती आता सगळं नीट करून ठेवतील. आपल्या दोघीचं थंबनेल घेऊ ना पिल्लू. काय ऐका, थंबनेल घ्यायचे आपल्याला. थांब, गप घे, गप बस. पिल्लू इकडे बघ, मोबाईलकडे बघ, मोबाईलकडे. दिलं की थंबनेल, थंबनेल दिलं की, थंबनेल दिलं की. चल, आपल्याला भांडे लावायचे पिल्लू इथं. कसे लावायचे सांग बरं मला आता, तू कसे लावायचे सांग. कुठं काय ठेवायचं?
हो बघ, मी लावते, तू बघ. इथं ग्लास ठेवायचा, ग्लासवर असा तांब्या ठेवायचा, नंतर दुसरा तांब्या घ्यायचा. ह्याच्यातला ग्लास कुठं आहे? तिथं आहे भांड्याखाली. तोपर्यंत आपण हा लावूयात. असं करायचं, इथं ठेवायचे कप्प, कळलं? आता पहिला आपण त्या प्लेटा लावून घेऊ. काय सांगते मी तुला. एक प्लेट इथं, हा, दुसरी प्लेट इथं, म्हण ह, हा म्हण की. तिसरी प्लेट, ही मोठी प्लेट पलीकडे सारायची अशी, आणि ही प्लेट हिथं, कळलं? नंतर ही चौथी प्लेट ह्या प्लेट कशी, ही प्लेट आपल्याला सारखं लागते, कळलं का तुला? नंतर लावूयात तिसरा तांब्या ठेवू. आता हे पहिल्यांदा पातेलं आपण बाजूला ठेवू. कुठं आहे ग्लास? ग्लास कुठे आहे? ठेवायचा असा. नंतर तो जो पालथा घातला डब्बा त्याच्या बाजूला ठेवायचा हा कप असा, आणि एका तिकडे घासायचा आपल्याला. नको नको तुला काम करू देत नाही वंचित, ही वंचित काम करू देत नाही. अरे केस गई बाई, केसच धरतीस तू पटकन. लावली लागले भांडे. हो इकडे बघ आता, ही अशी कढई घ्यायची, इथं ठेवायची, पातेलं घ्यायचं, पातेलं आणि ही कुकर दोन्ही उचलायचं, हे दोन्ही ह्या कढईत ठेवायचं, कळलं? त्या कुकरमध्ये आता हे छोटं पातेलं ठेवायचं आणि नंतर त्याच्यावर झाकायचं. वंचरा बस वंचरा तू वंचरा बस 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 वंचरा वंचरा ग बस तू. इथं उभा किचनवर उभं राहायला सांगितलं, बसायला नाही सांगितलं तुला. उभं राहायचंय ग, नकटं ना बसायचं नाही, उभा इथं. माझी किती धिंगणं, माझी किती धिंगणं धिंगणं धिंगणं. नको ग, इथंच बस आता तू. हो हो हो, इथं बस असं.
काय हं हं करून कसं करावं बाबा, उघडीला ह्या भांडे ठेवू दिना मला. काय काय सांगितलं बोर्ड तुला? काय कुणाला बोलायचं? काय गावडे? कुणाला बोलायचं? तर मी हे आता हा शोकेसमधला सगळा पसारा काढलाय, तो सगळा आता नीट ठेवायचा आहे. तर आता हॉलमधला आणि किचनमधला जो पसारा आहे तो काढून झालेला आहे. सगळे घरं झाडायचे राहिलेत आणि माझी आंघोळ पण राहिलेली आहे. आता 2:30 वाजलेत, तरी दोन्ही पण घरं झाडायचे राहिलेत. झालेत आता घरं सगळे झाडून. आता करते मी आंघोळ. तर झाली आहे आता माझी आंघोळ, वाजलेत 2:45 आणि आता करायचंय जेवण. कढाई घ्यायला जेवायला शेंगदाण्याची चटणी आणि भाकरी. तर आम्ही आता आलेलो आहोत वर आमच्या पिल्लूला घेऊन, आणि आई इकडे टाकायला लागल्यात तांदूळ काय त्या कबुतरांना खायला. तर आता मी जात आहे खाली गिरणीमध्ये जायचं, दळण वगैरे ठेवायचंय. हे बघा इथं आहे ज्वारीचं दळण आणि गव्हाचं पण ठेवायचंय, गहू पण घ्यायचेत मला आणि भाजीला पण बघू काहीतरी. पे काय दिलंय तिच्या हातात, कशी ती तोंडात घालायली.
मी ती ओढून घेतली तिने आता.
पिल्लू.
ते बघ, कोण आलं, कोण आलं, कोण आलं?
कुठे गेलते मी? कुठे गेलते का माई मी? हं? सोडून तुला. तर मी आता दुकानावर एवढं सगळं सामान आणलेलं आहे. पार्ले बिस्किट, पोहे, शेंगदाणे, चहापत्ती आणि तेल पॅकेट. तर आता झोपले आमचं पिल्लू. तर आता मला करायचंय स्वयंपाक. तर भाजी आणि भात झालेला आहे, फक्त भाकरी टाकायच्या राहिल्यात. चारच भाकरी करायच्या, ते आता करून घेते पटकन. तर स्वयंपाक आता झालेला आहे माझा. तर आणखीन आमच्या मिस्टर तर यायचे आहेत. आबा आणि सुमित आता जेवण करतील आणि मी तोपर्यंत व्हिडिओ एडिट करते.